के.
ताई, नाव काय आपलं?
दीपाली दत्तात्रय जावळे.
अ, गाव कोणतं आहे?
हिवरेतर्फे जुन्नर.
अ, काय करता तुम्ही?
शेती.
बरं, तुमचे मिस्टर वगैरे काय करतात?
ते बी शेतीच करतात.
बरं, सासरे वगैरे काय?
ते पण शेतीच करतात.
बरं, आता तुम्ही हिवरे पठारावरती राहताय, एवढं डोंगरा भागावरती राहताय, कसं वाटतं या भागामध्ये?
हां. कारण आम्हाला खाली जायला जागा नाही, त्याच्यामुळे आम्ही वरती राहतो.
हं, हं. बरं, वाघाची भीती वगैरे आहे का काही?
हा आहे ना.
काय पिंजरे वगैरे लावलेत का?
लावलेत ना पिंजरे.
मग काय प्रशासन इकडं अ, काय लक्ष देतं की नाही देत?
अं, देते ना.
देत आहे.
हां.
मला एक सांगा, आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता पुढे आहेत, तर अ, देवराम शेठ लांडे यांची सुनबाई माईताई लांडे हे आता सध्या रिंगणामध्ये आहेत.
हं. हं.
इतर महिला आता अ, रिंगणामध्ये आहेतच, तर यातून आपला पाठिंबा कोणाला असेल, कोणाला संधी द्याल?
लांडे, माहीत आहे लांडेंना.
माईताईंनाच का बरं?
कारण त्या उच्च शिक्षित आहेत, अं, शिकलेल्या आहेत भरपूर, त्याच्यामुळे आम्ही त्यांना पाठिंबा देऊ.
हं. हं. मला एक सांगा, आता अ, इतर महिला पण आहेत, म्हणजे आता त्या रिंगणामध्ये उभ्या राहतीलच, तर अ, त्या नाहीत का उच्च शिक्षित असं काही?
हं. हं. आहेत, पण मग त्या आ, त्यांच्या सा सासरे बी येतात आपल्या इकडं.
हं.
काही आप आमच्या जावळवाडीसाठी त्यांनी रस्ता केला आहे.
हं.
पंधरा दिवस रस्ता आमच्या इथं स्वखर्चाने केला आहे त्यांनी.
देवराम लांडेंनी काय काम केले अजून?
हां.
विकास कामं काय केलेत
अ, रस्ते बनवलेत.
अजून?
अ, गोरगरिबांसाठी धावून येतात.
हं.
कोणाला सर्पदंश होऊ द्या किंवा दवाखान्यात कोणी डिलेवरी केस असेल तर सांगितलं तर उपलब्ध दवाखान्यामध्ये होतात.
हं. हं. हं.
त्याच्यामुळे आमचा पाठिंबा माईताईंनाच असेल.
येतात का इकडे या भागामध्ये येतात का?
हा, येतात.
बरं.
महिन्यातून एखाद दोन चक्कर असते त्यांची.
लांडे साहेबांची माहीत आहे, आल्यात का कधी?
हां. हा, आलेत ना माहिती.
कधी आल्यात काय असं?
हळदी कुंकवाचा महिलांचा कार्यक्रम असला का ते असं येतात.
हं, हं. काय महिलांसाठी काय त्यांनी केलं पाहिजे? समजा आता अ, निवडणूक येते, महिलांसाठी काय राबवलं पाहिजे, काय योजना वगैरे काय राबवलं पाहिजे, काय ब- ब- कार्यक्रम वगैरे काय घेतले पाहिजे, असं काय वाटतंय का तुम्हाला?
हं. अ, महिलांसाठी कार्यक्रम नाही, पण महिलांसाठी अ, घरी असं महिला आमच्या अ, कामाला लांब जातात ते.
हं. हां, बेरोजगार आहेत म्हणा.
हां, त्याच्यामुळं आम आम्हाला गावच्या गावात उत उत म- रोजगार भेटेल ना, असं काहीतरी केलं पाहिजे.
हां. हां, केलं पाहिजे अशा अपेक्षा आहे आप- तुमची.
हां, कारण आम्ही लोकांच्या शेतात कामाला जातो.
हं.
ते पण दोनशे तीनशे रुपयासाठी ते पाच वाजता उठाय सहा पाच वाजता उठायचं, सहा वाजता डबा घेऊन जायचं, सात वाजता घरात यायचं.
हं. हं.
लहान लहान बारीक पोरं घरात असतात, त्यामुळं आम्हाला उभ्या राहायला तर त्याने एवढं करावं का आम्हाला का आमच्या गावामध्येच रोजगार उपलब्ध करून द्यावा महिलांसाठी.
बरं. माईताईंचा असं जवळून तुम्हाला काय असा अनुभव आहे की अ, जुन्नरला आल्यानंतर त्या तुम्हाला भेटल्या आहेत आणि तुम्हाला काय बुवा आश्वासन वगैरे दि- दिले आहेत का असं काही?
हं. माईताई असं मोठ्या आहेत किंवा असं मोठ्यासारखे वागत नाही, आपलं गोरगरिबांना धरून आहेत.
बरं. अच्छा.
हां, बोलताना असं वाटत नाही का त्या मोठ्या आहेत, मग त्यांचे ते आपण त्यांच्याशी छोट्यांशी कसं काय बोलावं, त्या सगळ्यांना धरून बोलतात.
हं. बरं.
त्यांना गोरगरीब काय नाही, सगळी जनता सारखीच असते.
बरं. लांडे साहेबांनी काय कामं केलीत आपल्या भागामध्ये इथं आता सध्या आता ह्या पट्ट्यामध्ये?
रस्ता पंधरा दिवस त्यांचा जे सी बी होता स्वखर्चाने.
हं, हं.
रस्त्याचीच कामं केलेत.
आता तुम्ही एवढ्या डोंगरामध्ये राहता, इकडं आलेत का कधी?
हा, आलेत ना.
कधी आले होते?
दोन तीन वेळा येऊन गेलेत.
बरं. काय काम म्हणजे काय कार्यक्रमाला की काय?
कार्यक्रमाला बी येतात, असंच येतात, फेरफटका मारतात, काय चाललंय काय नाही, कुणाचं लग्न वगैरे असेल तरी ते सगळ्यांना भेटून जातात.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. बरं.